बद्दल. यानंतर एक महत्त्वाची बातमी आहे, कारण प्लाझ्मा थेरपी कोरोनावर उपचार नसल्याचं मोठं विधान केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं केलेलं आहे. आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे. आपण बघितलं काही वेळापूर्वी केंद्रीय आरोग्य मंत्रालय आणि केंद्रीय गृह मंत्रालयाची पत्रकार परिषद झाली आणि यामध्ये केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं एक मोठं विधान केलेलं आहे. प्लाझ्मा थेरपी कोरोनावर उपचार नसल्याचं केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं म्हटलेलं आहे. तर मागल्या चोवीस तासामध्ये एक हजार पाचशे त्रेचाळीस नवे रुग्ण देशभरामध्ये सापडलेले आहेत आणि कोरोनाग्रस्तांचा संपूर्ण देशातला आकडा आता पोहोचलेला आहे एकोणतीस हजार तीनशे त्रेपन्न वर.
एक हज़ार पाँच सौ तैंतालीस नए केसेस आए हैं, जिससे कि हमारे टोटल कंफर्म केसेस की संख्या अब उनतीस हज़ार चार सौ पैंतीस हो चुकी है। और अगर हम देखें कि जो हमारे केस एक्टिव मेडिकल सुपरविजन में हैं तो उनकी संख्या इक्कीस हज़ार छः सौ बत्तीस है। अब तक पिछले चौबीस घंटे में छह सौ चौरासी patients have been found cured, जिससे कि हमारा टोटल लोग जो क्योर हुए हैं वह संख्या छह हज़ार आठ सौ अड़सठ हो चुकी है। इससे हमारा रिकवरी रेट करीब तेईस पॉइंट तीन परसेंट इस टाइम समय हो गया है, जो कि एक बहुत ही प्रोग्रेसिव इंक्रीज है।
यानंतर मालेगावमधनं एक महत्त्वाची बातमी आहे, कारण मालेगावमध्ये दोन पोलिसांना कोरोनाची लागण झाली आहे. मालेगावमध्ये कोरोनाचं संकट वाढायला लागलंय. आपण बघितलं तर मालेगावमध्ये आणखी अकरा रुग्णांचा रिपोर्ट सुद्धा पॉझिटिव्ह आलेला आहे. म्हणजे सकाळी एकूण छत्तीस रुग्णांचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला, त्यानंतर दोन पोलिसांचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला आणि त्यानंतर आता अकरा रुग्णांचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेला आहे. म्हणजेच मालेगावमध्ये आज एकाच दिवसामध्ये तब्बल एकोणपन्नास रुग्णांचा रिपोर्ट हा पॉझिटिव्ह आला आणि त्यामुळे नागरिक असतील किंवा प्रशासन असेल यांच्या मनामध्ये आता भीती निर्माण झाली आहे. कारण पहिल्या दिवसापासूनच मालेगाव हा कोरोनाचा हॉटस्पॉट आहे आणि ती संख्या थांबायचं नाव घेत नाहीये. अधिक माहिती घेऊयात, आपले प्रतिनिधी बब्बू शेख आपल्या सोबत आहेत. बब्बू, काय सांगाल याबद्दल?
खरं तर संदीप, ही धक्कादायक बातमी आहे का आज जे रिपोर्ट आलेले आहे त्याच्यात दोन पोलीसही पॉझिटिव्ह झालेले आहे. त्याच्यानंतर दुसरा अहवाल जो आला आहे त्याच्यात अकरा रुग्ण पॉझिटिव्ह आढळून आलेले आहे आणि सकाळी छत्तीस रुग्णांचा जो रिपोर्ट आला होता ते पॉझिटिव्ह झालेले आहे. एका दिवसात तब्बल एकोणपन्नास लोकांचा जो रिपोर्ट आहे तो पॉझिटिव्ह आलेला आहे. आणि आता मालेगावात खरं तर एकशे सत्तरपेक्षा जास्त रुग्ण हे पॉझिटिव्ह झाल्यामुळे मालेगाव हा हॉटस्पॉट झालेलाच आहे.
हम्म
त्यामुळे नागरिकांची आणि प्रशासनाची एका प्रकारे झोप उडालेली आहे. संदीप.
अगदी धन्यवाद बब्बू, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल.
राज्य सरकारनं शंभर बेड व्हेंटिलेटरची व्यवस्था असलेलं कोविड क्रिटिकेअर सेंटर उभारण्याचं काम जोरदार सुरू केलंय. सध्या बावीस बेड तयार आहेत. तिथे अशाच रुग्णांना ठेवलं जाणार आहे ज्यांना कोविड झालाय पण खूप गंभीर आजारी आहेत. विशेष म्हणजेच कोरोनाबाधित असलेल्या गरोदर स्त्रियांची प्रसूती पण तिथंच केली जाणार आहे. तर सर्जरीची ज्यांना गरज आहे त्यांची सर्जरी सुद्धा त्याच हॉस्पिटलमध्ये केली जाणार आहे. इथं आणखी अठ्ठ्याहत्तर बेडची सुविधा केली जाणार आहे आणि याच सगळ्या परिस्थितीचा, या सगळ्या सेंटरचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे यांनी.
राज्य सरकारने जे कोरोनासाठी स्पेशल हॉस्पिटल सेट केलं आहे त्या सेंट जॉर्ज हॉस्पिटलमध्ये आपण आहोत की जिकडे शंभर व्हेंटिलेटरच्या बेडची सुविधा करण्यात येणार आहे. दहा ऑलरेडी बेड यांचे स्वतःचे आहेत आणि त्याच्यानंतर मात्र त्यांनी आता नवीन हा सेटअप केलेला आहे जो आता आपण बघतोय. न्यूज एटीन लोकमतवर आपण ही एक्सक्लुझिव्ह दृश्य बघतोय की कशा पद्धतीनं राज्य सरकारी हॉस्पिटलमध्ये हे स्पेशल व्हेंटिलेटर चे बेड म्हणजे कोविड हॉस्पिटल तयार करण्यात येत आहे. आपण बघतो की प्रत्येक बेड हा वेगळा आहे आणि आता सुपरिटेंडेंट स्वतः याचा आढावा घेत आहेत. आपण बघतोय की या अशा पद्धतीनं व्हेंटिलेटर, स्क्रीन, ऑक्सिजन या सगळ्याचा जो सप्लाय व्यवस्थित असेल असा एक वेगवेगळा बेड आणि त्यासाठी एक छोटंसं वेगळं क्युबिकल म्हणजे रूम सारखं आपण म्हणू की ते तयार करण्यात आलेलं आहे आणि त्याची चाचपणी आता होते. बारा रूम सध्या तरी तयार करण्यात आलेले आहेत. आपण बघतोय की नर्स पण याचा एकूणच आढावा घेतानाचा किंवा जे जे आता मशीन्स लावण्यात आलेले आहेत त्या सेटअप करतानाचं दृश्य आपण बघतो न्यूज एटीन लोकमतवर. कारण या हॉस्पिटलमध्ये जर आपण बघितलं की अवघे दहा आयसीयू बेड होते, पण आता मात्र याची संख्या ही शंभर पर्यंत वाढवण्यात येते आहे आणि त्याच्यापैकी नऊ बेड हे पीडियाट्रिक साठी म्हणजे लहान मुलांसाठी असणार आहेत. आपण पाहतोय कोविड हॉस्पिटलमधनं राज्य सरकारचं कोविड हॉस्पिटल जे आहे सेंट जॉर्ज तिथले ही दृश्य ज्याच्यामध्ये आपण दाखवतोय की आता सध्या बावीस बेडची पूर्णपणे तयारी झालेली आहे आणि अगदी दुसऱ्या दिवसापासूनच म्हणजे बुधवारपासूनच इथे रुग्ण राहायला येणार आणि त्याच्या आधी इथे कोणताही धोका नसल्यानं मी इथे आलेली आहे आणि तुम्हाला दाखवते की कोविड हॉस्पिटल म्हणजे नेमकं काय असतं आणि कशी याची एकूणच चाचणी सुरू आहे किंवा जे इक्विपमेंट्स लावण्यात आलेले आहेत ते सगळं काम सुरू आहे. एकूणच डायलिसिससाठी पण म्हणजे इथे गायनॅक एखादी महिला असेल जी प्रेग्नंट असेल आणि तिला जर सर्जरीची गरज असेल तर ती सर्जरी इथे केली जाणार आहे. जनरल सर्जरी म्हणजे एखादा कोविडचा पेशंट आहे आणि त्याला जर गरज पडली तर त्याचं पण इथे सर्जरी होणार आहे. लहान मुलांसाठी केल्या जे काही छोट्या मोठ्या सर्जरी आहेत त्या सगळ्या केल्या जाणार आहेत. त्यामुळे हे आपण आता जे बारा बेडची व्यवस्था करण्यात आलेली आहे ती पाहतोय. एकूणच कोविड नाईन्टीन हॉस्पिटल म्हणजे कोविड नाईन्टीन झालेल्या सगळ्या रुग्णांना सगळ्या प्रकारचे उपचार, मग त्याच्यामध्ये जर आपण बघितलं की डायलिसिसची गरज आहे अशा दहा बेडची पण व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि त्यांच्यासाठी वेगळं डायलिसिस सेंटर सुरू करण्यात आलेलं आहे. कारण कारण ज्यांना डायलिसिसची गरज आहे आणि अशांना जर कोविड झाला असेल तर त्यांना मात्र जनरल पेशंट बरोबर डायलिसिस करता येत नाहीये. साहजिकच आहे, आपण हे दृश्य बघतोय न्यूज एटीन लोकमतवर. फक्त एक्सक्लुझिव्ह दृश्य बघतो की राज्य सरकारी हॉस्पिटलमध्ये कशा पद्धतीनं हा सेटअप सुरू झालेला आहे.